मोदी सरकारचा धडाकेबाज निर्णय, जातनिहाय जनगणनेसाठी कॅबिनेटची मंजुरी. देशात ऐतिहासिक निर्णय, 94 वर्षांनी पुन्हा होणार जातनिहाय जनगणना. 1931 नंतर प्रथमच देशात होणार जातनिहाय जनगणना. 94 वर्षानंतर पुन्हा एकदा जातनिहाय जनगणनेचा निर्णय घेण्यात आला आहे. आज झालेल्या कॅबिनेट बैठकीत मोदी सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. शेवटी जातनिहाय जनगणना 1931 साली झाली होती आणि त्यानंतर अनेक दशकापासून अनेक संघटनांची मागणी होती. आता अखेर सरकारने सामाजिक वास्तव समजून घेण्यासाठी ही जनगणना घेण्याचा निर्णय घेतला असून देशात सर्वत्र या निर्णयाचे स्वागत होत आहे.